जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधासे त्वा बोधवावे, अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दासबोध दशक 7, समास 5, द्वैत कल्पना निरसन. नभी वावरे जो अणुरेणू काही, रिता ठावया राघवे विण नाही. या सगळ्या नभामध्ये अणुरेणूच्याही आत राघवाशिवाय दुसरं काहीही अस्तित्व नाही. म्हणजे त्या आत्मतत्वाशिवाय, ब्रह्माशिवाय दुसरं काही भरलेलं नाही. समर्थांनी अणु आणि रेणू यांचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे अणूच्या आतही तो आहे, याचा अर्थ अणूच्या आत काहीतरी आहे, रेणूच्या आत काहीतरी आहे. हे त्यावेळेस आपल्या लोकांना ज्ञात होतं, कारण ही सगळी संकल्पना आपल्या शास्त्रामध्ये आहे. तेव्हा ह्या अणुरेणूच्या आत तो भरलेला आहे असा इतकं ते सूक्ष्म आहे. पराकाष्ठेचं सूक्ष्मतत्व म्हणजे ते आत्मतत्व आहे. पण हे आत्मतत्व मला समजायला गुरुकृपा लागते, हे आपण मागे बघितलं. तर त्याचा अनुभव यावा लागतो, मी तिथे स्थिर व्हावं लागतं. आणि तो स्थिर झाल्यानंतर जो अनुभव येतो तो स्थिर परत टिकवण्यासाठी प्रयत्न करावा लागतो. ते कसं होतं तर ह्या समासात आहे द्वैत कल्पना निरसन. द्वैताची जी कल्पना आहे त्याचा निरास, ब्रह्म अंतरी प्रकाशे. समर्थ म्हणतात आणि माया ही प्रत्यक्ष दिसे, आता हे द्वैत निरसे कवणे परी हो. ब्रह्माचा आत अनुभव आला म्हणजे हे मिथ्या आहे हे कळलं, आणि माया ही प्रत्यक्ष दिसे हे म्हणजे ब्रह्म मला ते अनुभव आला, हे मिथ्या आहे हे कळलं, तरी कळल्यानंतर सुद्धा हे दिसत राहतं. हे अनुभवण्याची खूण आहे, हे अनुभवी मनुष्यच सांगू शकतो. समर्थ इथे म्हणतात आता ह्याचा निरास व्हावा ह्यासाठी काय बरं आहे, तर सत्य ब्रह्माचा संकल्प, मिथ्या मायेचा विकल्प, ऐसिया द्वैताचा जल्प मनची करी.
हे ब्रह्मसत्य आहे आणि माया मिथ्या आहे. हे मनाच्या ठिकाणी होतं. मला कळतं, माझं मन त्या कारणास्तव तेवढ्या वेळेपुरतं उन्मन झालेलं आहे, त्या उन्मन स्थितीतच राहतं. त्याच्यानंतर देखील त्या उन्मन स्थितीचा परिणाम म्हणून ह्या सगळ्या दृश्याचा माझ्यावर परिणाम होत नसा जरी झाला तरी हे समोरचं दृश्य मात्र दिसत राहतं, ते जात नाहीये. हे मिथ्या आहे हे कळलंय तरी मिथ्या जे आहे ते दिसत राहतंय. <clears throat> जसं दोरी, तिच्यावर सर्पाचा भुजंगाचा भास झाला. ज्या क्षणी मला कळलं ती दोरी आहे त्या क्षणी त्याच्यावरचा भुजंग आणि त्याची भीती नाहीशी होते. तरी देखील ज्या दोरीच्या पट्ट्याचट्ट्यामुळे मला भुजंगाचा भास झाला ते पट्टेचट्टे ते दोरीवरचे जे असतात ते मात्र तसेच दिसत राहतात, ते जात नाहीत. तसं ह्या सगळ्या द्वैताचा हा भाग मिथ्या आहे हे कळलं तरी त्याचं मिथ्यत्वाबरोबर त्याचा परिणाम नाहीसा झाला, परंतु ते खोटं आहे ते दिसत राहतं. जादूगाराने केलेली माया, जादू, ते खोटी आहे हे कळतं, कळल्यानंतर पटलं तरीसुद्धा प्रत्यक्ष प्रयोगात ते तसंच दिसत राहतं. तसं समर्थ इथे म्हणतात, जाणे ब्रह्म जाणे माया ते एक जाणावी तुर्या, सर्व जाणे म्हणून या सर्व साक्षिणी. जी ब्रह्मालाही जाणते आणि मायेलाही जाणते. त्याचं छान उदाहरण म्हणजे उंबऱ्यावर ठेवलेला दिवा, तो उंबऱ्याच्या बाहेरही प्रकाश जातो आणि उंबऱ्याच्या आत म्हणजे घरातही प्रकाश येतो. त्या दिव्याला बाहेरचंही दिसतंय आणि आतलंही दिसतंय. तसं या तुर्येला समर्थ ते म्हणतात, जाणे ब्रह्म जाणे माया ती एक जाणावी तुर्या. जे ब्रह्मही जाणते आणि मायाही जाणते ती तुर्यावस्था आहे. सर्व जाणे म्हणून या सर्व साक्षिणी, ती सर्व साक्षी आहे. म्हणजे त्या तुर्यावस्थेमध्ये या दोहोंचा अनुभव आहे जणू काही. तो अनुभव घेणारा संपतो तरी त्याच्यानंतर जी येणारी जागृतीचा हा परिणाम आहे. हे केव्हा कळतं? गुरुकृपेने कळतं, अन्यथा कळत नाही. म्हणून सर्व साक्षी मन तेची झाली या उन्मन, मग तुर्या रूप ज्ञान ते मावळून जाये. ही महत्वाची ओवी आहे. या सगळ्यांचा जाणकार ते मनच आहे. आपल्या इथे शास्त्रामध्ये सांगितले ना, मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयोः. हे मनच मोठं विचित्र आहे. समर्थ इथे म्हणतात, <clears throat> म्हणून सर्व साक्षी मन तेची झाली या उन्मन. त्या मनाचं उन्मन अवस्था म्हणजेच उन्मनी अवस्था. त्या उन्मनी अवस्थेतलं ज्ञान ते हे तुर्यारूप ज्ञान नाहीसं करून टाकतं. तिथे गेल्यानंतर ज्ञान ज्याला होतंय, ज्ञान ज्याच्या आधाराने होतंय आणि ज्ञान समजतंय, ही त्रिपुटी नाहीशी होते. म्हणजे ती उन्मनी अवस्था येते, मनाचं उन्मन नाहीसं होणे. पण वृत्तीरहित जे ज्ञान, अशी वृत्तीरहित जे ज्ञान आहे, वास्तविक पाहता ज्ञान होणं, मला बोध होणं हेच वृत्तीचं कारण आहे. पण त्या वृत्तीरहित असताना बोध, जसं सूर्य उगवला, मला प्रत्यक्ष सूर्य दिसत नसला तरी खोलीमध्ये माझ्या पूर्ण प्रकाश असतो सूर्यकिरणांमुळे. ते किरण खोलीच्या आत येत नाहीत, पण प्रकाश मात्र आत येतो आहे. तर सूर्य आहे, प्रकाश आहे, सूर्याचा मला अनुभव नाही. ज्या क्षणी तो प्रकाश आहे त्या क्षणी सूर्य आहे असं गृहीत धरलं जातं. तसं हे ह्या ज्ञानसूर्याच्या उद्भवण्यामुळे वृत्ती नाहीशी होते, आत्तवृत्ती नाही पण प्रकाश जाण मात्र आहे. समर्थ म्हणतात, वृत्तीरहित ते ज्ञान तेची पूर्ण समाधान, जेथे तुटे अनुसंधान माया ब्रह्मीचे. ती वृत्तीरहित अवस्था होते. अहम अशी जी वृत्ती आहे ती वृत्ती जाते आणि वृत्तीरहित अवस्था होते, तेच खरं ज्ञान. गाढ झोपेमध्ये वृत्ती नाही पण अज्ञान आहे. आणि तुर्या किंवा समाधी अवस्था म्हणजे उन्मनी अवस्था, त्या ठिकाणी वृत्ती नाही पण ज्ञान आहे. त्यातनं बाहेर आल्यानंतर मला हे पटतं, हे मिथ्या आहे. म्हणून समर्थ म्हणतात, हे समजण्यासाठी म्हणून आपल्याला कल्पना करावी लागते. म्हणजे मी कल्पनेच्याच आधाराने तिथपर्यंत जातो, कल्पनेच्याच आधाराने कल्पना नाहीशी होते. मनाचं असं गंमत आहे, मन म्हणजे वृत्ती, अनंत विचार, आणि एकच विचार दृढावला. ध्यान करतो म्हणजे काय करतो, एकच विचार दृढ करतो. तो एकच विचारावर दृढ झालं की मनाचा गुणधर्म असा आहे, अनेक विचारांनी युक्त असणारं मन एक विचारावर आलं की हळूहळू तेच नष्ट होतं. म्हणून ध्यानाच्या आधाराने जाता येतं. एकच एक विचार स्थिर होतो. मनाच्या विभिन्न वृत्ती नष्ट होऊन एकच वृत्ती येते. एक वृत्ती झाली की तो गुणधर्म आहे, वृत्तीचा उद्भव आणि वृत्तीचा नाश, म्हणून वृत्ती नाश होतो. त्या एका वृत्तीचा नाश झाला की मला उन्मनी स्थिती येते, मग ते खरं ज्ञान आहे. आणि ही म्हणून कल्पनाच आहे की जी मला तिथपर्यंत घेऊन जाते आणि कल्पना स्वतः नाश पावते. म्हणजे होडीच्या आधाराने ते रॉकेट उडतं की नाही, तर रॉकेटला जोडलेले सिलेंडर असतात, सिलेंडरच्यामुळेच ते रॉकेट उंच आकाशात जातं, पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण ओलांडतं. आणि गंमत अशी आहे, पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण ओलांडलं की सिलेंडरही पडतात आणि पृथ्वीचं गुरुत्वाकर्षणही पडतं, रॉकेट मात्र वर जातं. तसं कल्पनेच्याच आधाराने ह्या दृश्य विश्वाची ही कल्पना तुटते. मी जी कल्पना घेतली ती आणि या मायेची ही कल्पना, दोन्ही कल्पना नष्ट होतात आणि मी निर्विकार स्थितीमध्ये जाऊन पोचतो. म्हणून समर्थ म्हणतात, कल्पना करी बंधन, कल्पना दे समाधान, ब्रह्मी लावी अनुसंधान, तेही कल्पना. मी ध्यानाचा अभ्यास करतो, मी एकवृत्ती करण्याचा अभ्यास करतो, मी ज्ञानमार्गाने त्या तत्वाकडे माझं लक्ष लावतो, ह्या सगळ्याच्या सगळ्या कल्पनाच आहेत. रॉकेटचे बॅरल ते जे बॅरल असतात ते आहेत, सगळेच्या सगळे बाजूला पडतात. गुरुत्वाकर्षण अधिक रॉकेटचे बॅरल, ही कल्पना अधिक ती कल्पना, दोन्ही बाजूला पडतात. आणि आपण रॉकेट जसं गुरुत्वाकर्षण ओलांडून त्या गुरुत्वाकर्षण रहित स्थितीत जाऊन पोचतं, तसं मी हे सगळेच्या सगळे वृत्ती उडून उन्मन स्थितीत जाऊन पोचतो. त्याला कारण कल्पना. असो ऐसी कल्पना साधने दे समाधाना. साधनारूप कल्पना मी जर केली तर ती समाधान देणार आहे, नाहीतर हीच कल्पना आपल्या नाशाला कारणीभूत होते. समर्थ म्हणतात येरवी हे पतना मूळ चिकी, नाहीतर कल्पनाच मूळ पतनाला कारणीभूत होते. मी ही कल्पनाच करतो ना, मला ह्या विषयांच्या ठिकाणी सुख मिळेल ही माझी कल्पना आहे, आणि मला या विषयात सुख नाही, साधनेत समाधान आहे, हीही कल्पनाच आहे. म्हणजे दोन कल्पनेचेच अंग आहेत, कुठलं अंग मी वापरायचं हे माझ्या हातात आहे. म्हणून समर्थ म्हणतात म्हणून सर्वांचे मूळ ते हे कल्पनाच केवळ, इचे केलिया निर्मूळ ब्रह्मप्राप्ती. सगळ्याचं मूळ ही कल्पना आहे. या कल्पनेचंच निर्मूळ केलं की ब्रह्मप्राप्ती निश्चित आहे. त्या ब्रह्मप्राप्तीसाठीचा उपाय काय? म्हणजे ही कल्पना सोडायची कशी? जी मला मारक आहे कल्पना, ती तारक कशी करायची? याचा उपाय समर्थ म्हणतात श्रवण आणि मनन निजध्यासे समाधान मिथ्या कल्पनेचे भान उडून जाय. समर्थ नुसतं सांगत नाही, त्याच्यावर उपाय पण नेहमी सांगत असतात. <clears throat> हे समर्थांचं वैशिष्ट्य आहे. म्हणून कल्पना जर त्रासदायक आहे आणि कल्पना फलद देणारी पण आहे, तर दोन्ही आहे, मग ती फलदायक कशी करायची, त्याचा उपाय काय? तर इथे समर्थ सांगतात काय करावं, श्रवण आणि मनन. मी अध्यात्म ग्रंथाचं श्रवण, सज्जनांच्या विचारांचं श्रवण आणि जे विचार मी श्रवण केलेत त्याचं मनन. तर ह्या दोन गोष्टी मी जर केल्या, निजध्यासे समाधान मिथ्या कल्पनेचे भान उडून जाय. मग निजध्यास लागला की हे मिथ्यारूप कल्पनेचा जो पगडा आहे तो उडून जातो, असं समर्थ इथे आपल्याला सांगतात. म्हणून हेच <clears throat> कल्पनाचं वळवणं आहे. ती वळली की ती शुद्ध होते. म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती असेल, तेल आपल्या हाताला लागलं तर ते तेलकटपणा असतो, त्या हात घसरतो, त्याला बुळबुळीतपणा म्हणूया. आता तेल काढायला आपण साबण लावतो, बरोबर आहे. साबण तेलापेक्षा जास्त बुळबुळीत असल्यामुळे ते तेलही धुतं आणि साबणही जातो. म्हणजे एक तेल जे अत्यंत गुळगुळीत किंवा बुळबुळीत आहे असं धरलं, त्याला त्याच्यापेक्षा जास्त असणारं लावलं की हे आणि ते दोन्ही निघून जातं. तसं ही द्वैत कल्पना जी माझ्या नाशास कारणीभूत आहे तिला दुसऱ्या अद्वैत कल्पनेने धुवून काढायचंय. समर्थ म्हणतात शुद्ध कल्पनेचे रूप ते जिजे कल्पी स्वरूप. आता चांगली कल्पना कशी ओळखावी की लगेच समर्थ सांगतात शुद्ध कल्पनेचे रूप ते जिजे कल्पी स्वरूप.
स्वरूप कल्पिता तद्रूप होय आपण. शुद्ध कल्पना कशी, चांगली कल्पना कुठली, तर जे स्वरूपानुसंधान लावील, म्हणजे आत्मतत्वाकडे परब्रह्माकडे जी आपल्याला अनुसंधान लावून देईल ती शुद्ध कल्पना. आणि अशी शुद्ध कल्पना जर असेल तर ती त्या आत्मतत्वाशी एकरूप होण्याचा प्रयत्न करते. आणि तिची गंमत अशी आहे, एकरूप होण्याच्या प्रयत्नात ती स्वतः नष्ट होऊन जाते. रॉकेटचे बॅरिकेड्स, बॅरल्स आपणहून पडतात संपले की, तशी ती कल्पना आपलं काम करते. म्हणून समर्थ म्हणतात जे चक्षणी निश्चय चळे, सावधानता सांगतात. आता ह्या कल्पनेचं गंमत अशी आहे, ज्या क्षणी ते अनुसंधान सुटतं आणि द्वैताचं अनुसंधान येतं त्या क्षणी हेच रॉकेटचे बॅरल उलटे फिरतात. म्हणून सावध राहायचंय. रॉकेटचं तोंड कुठे पाहिजे, <clears throat> ते ढकलतंय मागून जोरात, पण रॉकेटचं तोंडच जर समजा पृथ्वीकडे असेल तर ती ज्या वेगाने वर जायचं त्याच वेगाने ती खाली जमिनीवर येऊन आपटण्याची पण शक्यता आहे. कारण वेग निश्चित आहे, कल्पनेला वेग निश्चित आहे. तोंड बदललं आपला परिणाम बदलणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात जे चक्षणी निश्चय चढे ते चक्षणी द्वैत उफाळे, तैसा अस्तमानी प्रबळे अंधकार. सूर्य गेला की अंधार लगेच दाटतो, तसं मी साधना करायचं सोडलं की हे द्वैत जे मिथ्यारूप आहे तिकडे माझी इच्छा जाऊ शकते. म्हणून समर्थ म्हणतात सावधान, अखंड साधना करतच राहायला पाहिजे, तर मी नेटकेपणाने जाणार आहे. तैसे ज्ञान होता मळीण, अज्ञान प्रबळे जाण, या कारणे श्रवण मनन अखंड असावे. उपाय काय? जो पहिला सांगितला तोच उपाय, श्रवण आणि मनन याचं हे अखंड करत राहिलं तर मला ह्या द्वैताच्या कल्पनेचा निरास होणार आहे आणि तो व्हावा म्हणून आपण समर्थांना प्रार्थना करूया. जय जय रघुवीर समर्थ.